हॅलो,
हा नमस्कार सर.
नमस्कार.
सर Marathi Darshan चॅनलवर आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
हां
काय विशेष आज?
तर सर आत्ता राहुल गांधींनी म्हणजे निवडणूक आयोगावर ताशेरे ओढायला म्हणजे जोर धरलेला आहे, ते तर आपण पाहतोच आहे.
हं, हं, हं,
तर खरं तर लोकसभा निवडणुकाचे जे निकाल लागले ते भाजपच्या बाजूने लागले.
हं,
चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्याबरोबर भाजपने सत्ता स्थापन केली. त्यात पंचवीस जागांवर जर आम्ही फेरमतमोजणी केली किंवा मतांमध्ये जो घोळ आहे तो पुढे आणला तर भाजप सत्तेत राहू शकत नाही, असं राहुल गांधींचं मत आहे.
हं,
त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की पंतप्रधान चोरी करके पंतप्रधान हुआ है. तर त्याबद्दल मला विचारायचं होतं, मत चोरी खरंच झाली का?
हं.
आणि राहुल गांधींनी जे वातावरण फिरवलं आहे तर ते त्याचं पुढं भविष्यात काय काय होईल, म्हणजे काय सांगता येईल, याबद्दल पण जाणून घ्यायला आवडेल. काय सांगता येईल?
आपल्याला आहे ना, गेल्या वीस वर्षाचा इतिहास पाहावा लागेल जरा.
ओके.
congress चं राज्य असताना टू जी असेल किंवा कोळसा घोटाळा असेल किंवा काही घोटाळे, त्याचा फार गाजावाजा केला गेला bjp तर्फे.
हो
आणि संघाची कुजबूज मोहिमेद्वारे पंतप्रधान मनमोहन सिंग यांना पूर्णपणे काय म्हणू आपण त्याला, भारताच्या नजरेतनं उतरवलं. एवढा महान माणूस असून सुद्धा ज्याने दोन हजार आठच्या विपरीत आर्थिक स्थितीमध्ये भारताला तारलं, त्याचं जागतिक अर्थतज्ञांनी कौतुक केलं होतं.
हो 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 हो
हे भारतीयांनी लक्षात घेतलं नाही. चौदामध्ये पराभव झाला congress चा.
हो.
त्यानंतर त्यांनी दुसरी गोष्ट काय केली, राहुल गांधींना बदनाम करण्याची मोहीम केली, त्यांना पप्पूस ठरवून टाकलं.
हो.
आणि प्रत्येक त्यांच्या विधानाला हास्यास्पद बनवायचं, अगदी किती गंभीर असलं तरी, हेही उपद्व्याप सुरू केले.
हो.
त्या इमेजमधनं बाहेर पडायला राहुल गांधींना किती वेळ लागला हे आपल्याला सर्वांना माहीत आहे.
हो.
म्हणजे ते सत्यनिष्ठ जरी बोलत असले, मुद्द्यावर जरी बोलत असले तरी ते भरकटवून साधायचं, लोकांचं लक्ष विचलित करण्याचं कौशल्य हे bjp कडे आहे.
हो.
आपण शत्रूला कमजोर समजतो. आपण गृहीत काय धरलं, हा गांधी नेहरूंचा देश आहे, congress चा देश आहे, हा घटनात्मक मार्गाने चालणारा देश आहे.
हं,
हे ठसवण्यामध्ये आणि ते उद्घोषित करण्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडलो. घटनेलाच यांनी प्रश्नांकित बनवून टाकलं.
हं, हं,
घटना बदलवण्याचे प्रयत्न चालू झाले.
हं,
त्यानंतर भारताची जी परंपरागत जी धोरणं होती, म्हणजे आंतरराष्ट्रीय असतील, राष्ट्रीय असतील, अर्थव्यवस्थेबद्दल असतील, सामाजिक बद्दल असतील किंवा सांस्कृतिक असतील.
हं, हं, हं.
आता पंडित जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया लिहिलं, बरोबर आहे.
हो हो.
काय होतं डिस्कवरी ऑफ इंडिया? तो म्हणजे भारतीय संस्कृतीचा शोध होता.
खरं.
भारतीय संस्कृती काय आहे, तिची परंपरा किती प्राचीन आहे हे दाखवण्याचा त्यांचा हेतू होता आणि तो त्यात यशस्वी झाला. ते जागतिक पातळीवर गाजलेलं पुस्तक आहे. जर पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान झाले नसते तर नोबेल विजेते साहित्यिक झाले असते, असं अजूनही जगातले जे साहित्यिक असतील किंवा विचारवंत असतील म्हणत असतात.
हं. हं, हं.
congress ने काय केलं भविष्यात पुढच्या काळामध्ये की ही सांस्कृतिक परंपरेचा विचार सोडून दिला.
हं. हं.
म्हणजे आपण शत्रूची बलस्थानं सुद्धा शोधली पाहिजेत, मी त्यासाठीही बोलतोय, ओके.
खरं.
परंतु bjp ने काय केलं, सुरुवातीपासून संस्कृती हा त्यांचा मुख्य मुद्दा,
हं. खरं.
जरी राजकारण मुख्य असला तरी सांस्कृतिक मुद्देच पुढे जास्त आणत राहिले ते.
हं.
मग गोहत्याबंदी असो किंवा मुस्लिम द्वेष असो किंवा मुस्लिमांची आक्रमण आणि त्यांनी केलेला विध्वंस याचे विकृत वर्णन असो. उदाहरणार्थ आता खालिद का शिवाजी या चित्रपटावरनं किती गदारोळ केला या लोकांनी,
हो, खरं.
त्या चित्रपटाचं प्रदर्शन सुद्धा लांबवलं.
हो.
म्हणजे मुस्लिम द्वेष हा यावेळेस congress तर्फे एकही प्रवक्ता म्हणजे केशव उपाध्ये bjp चे प्रवक्ते, ओके, किंवा नेते या वादात सामील बरं का, ते चॅनेलवर चर्चेतही होते.
हं. हं. हं, हं. हं.
congress चा कोण होता? कोणीही नव्हता.
हं.
कारण शिवाजी महाराज हे सर्वांचेच असू शकतात आणि प्रत्येकाचा बघायचा दृष्टिकोन वेगळा असू शकतो आणि जो दाखवला असेल दृष्टिकोन दिग्दर्शकाने तो आपण स्वीकारला पाहिजे, हे ठामपणे सांगायला एखाद्या नेत्यानेच पुढे यायची गरज होती.
हं. हं. हं, हं. खरं.
तसं झालं का? तसं झालेलं नाहीये.
हं, हं.
म्हणजे मी एक उदाहरण देतो, अशा अनेक उदाहरणं घडलेली आहे.
हं.
मग ते वाघ्या कुत्र्याबद्दल असो, अफजल खानाबद्दल असो, तिथल्या समाधीत संभाजी महाराजांनी सुद्धा जे काही प्रयत्न केले होते की ती समाधी हटवावी, म्हणजे कबरच हटवावी वगैरे वगैरे, किंवा रायगडावरच्या बऱ्याच दुरुस्त्याच्या नावाखाली ऐतिहासिक स्थळ नष्ट करण्याचा पण काही प्रयत्न होत होता.
हं. हं. हं.
congress ने काय केलंय की ह्या ज्या सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि ज्या स्वाभाविकपणे सामाजिक गोष्टी असतात त्या प्रश्नांमध्ये लक्ष घातलं नाही
हं, हं. हं.
आणि नेहमी
हं. या प्रश्नांमध्ये लक्ष घातलं नाही.
उत्तरदायी, हा ते उत्तरदायीच बनत राहिले दरवेळेस बरं का.
हं. हं.
म्हणजे आरोप त्यांनी करायचे, काहीतरी नाटकं त्यांनी सुरू करायची आणि आरोपीच्या पिंजऱ्यात आपल्याला बसवायचं, म्हणजे congress ला बसवायचं. आपण म्हणजे हे बघ, शेवटी आपली विचारधारा काय, congress चीच विचारधारा आहे. परंतु congress च्या नेत्यांना हे अद्यापर्यंत लक्षात आलेलं नाही की हा लढा फक्त राजकीय नसून हा सांस्कृतिक सुद्धा आहे, सामाजिक सुद्धा आहे आणि एकाच वेळेस तिन्ही आघाड्यांवर आपल्याला लढावं लागणार आहे.
खरं आहे.
आपण हा लढा फक्त राजकीय केला आहे.
हं.
त्यामुळे आता तो जो प्रश्न विचारला होता तो उत्तर देतो.
हं.
राहुल गांधींच्या धाडसाबद्दल, त्यांच्या विवेकबुद्धीबद्दल, त्यांच्या विचारांबद्दल, त्यांच्या दूरदृष्टीबद्दल शंका घेण्याचं काडीइतकं कारण नाही, त्यांनी सिद्धच करून दाखवलेलं आहे.
हो, खरं आहे.
बरोबर आहे, त्यांनी ते सिद्ध करून दाखवलं.
हम्म. हम्म.
परंतु हा जो प्रश्न काढलाय मतचोरीचा, हा प्रश्न जर याचं आंदोलन जर गाव गाव पातळीवर पोहोचलं नाही काय, फक्त दिल्लीपुरतं मर्यादित राहिलं काय, तर या आंदोलनातनं लोकांच्या काही लोकांच्या मनामध्ये संशय निर्माण होईल आयोगाबद्दलचा.
हम्म. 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 झालेला आहे. हम्म.
परंतु त्याला कसं असतं, तुम्ही एखादं कारण निर्माण केल्यानंतर त्याला एक अंजाम द्यावा लागतो, म्हणजे त्याची तार्किक परिणती कशात तरी व्हावी लागते.
हम्म. हम्म.
आणि राजकीय पक्ष आहे, लोकशाही मानणारा पक्ष आहे, घटना मानणारा पक्ष आहे, त्याची कोणत्याही आंदोलनाची तार्किक परिणती काय.
हम्म. हम्म.
महात्मा गांधींचं मला इथे स्मरण करणं आवश्यक वाटतं.
हम्म.
महात्मा गांधी नेहमी आपल्या आंदोलनाचा एंड नेमका काय होणार आहे याची पुरेपूर आखणी करत असत, त्यानुसार व्यूहनीती आखत असत आणि त्या पद्धतीनेच कोणाला त्या आंदोलनात घ्यायचं, कोणाला फक्त वैचारिक भागात ठेवायचं.
हम्म. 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 खरं.
मला गांधीजींचं कौतुक, आदर आणि रिस्पेक्ट अशासाठी आहे की त्यांनी एकाच वेळेस बघ, विनोबा भावे वगैरे मंडळी, सांस्कृतिक आघाडी, बाळकोबा भावे, विनोबा भावे असे अनेक लोक, राजकीय आघाडी आणि सामाजिक परिवर्तनाची आघाडी, म्हणजे अस्पृश्य निवारण असो, अस्प ते लेप्रसी झालेल्या लोकांची सेवा असो, गरिबांची सेवा असो, आंतरजातीय विवाह असो, म्हणजे त्यांनी एकाच वेळेस राजकीय, सांस्कृतिक आणि सामाजिक लढाई हातात घेतली.
हम्म. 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 हम्म.
आजची जी congress आहे ती फक्त एक राजकीय फ्रंट राहिलेली असं मला वाटतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये सांस्कृतिकतेचा कुठेही संबंध दिसत नाही.
हम्म.
यांना राहुल गांधी जे म्हणाले की मी दत्तात्रय गोत्री ब्राह्मण आहे असं ते म्हणाले का नाही म्हणाले, पण ते लोकांच्या मते ते म्हणाले.
हम्म. हम्म.
आता या विधानाचं एक सांस्कृतिक उत्तर देता यायला पाहिजे होतं. मुळात दत्तात्रय नावाचं गोत्रच अस्तित्वात नाहीये. म्हणजे गोत्र रत्नावली हे जे पुस्तक आपण जर पाहिलं, ओके, तर दत्तात्रय गोत्र नावाचे गोत्र अस्तित्वात नाही. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की वैदिक धर्मानुसारच बरं का, फिरोज गांधी पारशी होते, इंदिरा गांधी हिंदू होत्या, ओके, किंवा वैदिक होत्या, जे काय असेल का पंडित होत्या.
हम्म. हम्म.
त्यांची संतती वैदिक धर्मानुसार बरं का कोणत्याच जातीची नसते
हम्म. अच्छा.
आणि ती ब्राह्मणी राहू शकत नाही.
हम्म.
हं.
ते बहिष्कृत होतात, जाती बहिष्कृत, धर्म बहिष्कृत वैदिक धर्मानुसार होतात.
हं, हं.
असं असताना हे बद्दल कुणी बोलायचं आतापर्यंत एकाही माणसाने आपला अभ्यासही दाखवला नाही. साधा साधा अभ्यास हा.
हं, हं, हं.
तुम्ही धर्माबद्दल बोलता, धर्माचे ज्ञान पाहिजे ना काहीतरी.
हो.
तर त्याचं जे तार्किक प्रत्युत्तर द्यायला एक विचारवंतांची, अभ्यासकांची, धर्मतज्ञांची फळी पाहिजे होती, ती आज आपल्याकडे आहे का? आपल्याकडे अशी नाही आहे.
हं, हं.
मग होतं काय, हे लगेच एखादं मत हाणून पाडण्यासाठी त्यांच्याच विधानाचा उपयोग करतात.
हं. हो, हो.
ओके, त्याच्यामुळे आता हा जो मुद्दा आहे मत चोरीचा, ती झाली की नाही झाली, ओके, राहुल गांधींनी पुरावे भरपूर दिले, झाली असं मानायला वाव आहे.
हं. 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 हं.
परंतु परंतु लक्षात ठेव, हे तुम्हाला निर्विवादपणे सिद्ध करता येतंय का?
हं. हं. करता येते.
ते सिद्ध कोणाला करावं लागणार आहे?
हं.
ते निवडणूक आयोगाला म्हणावं लागणार आहे की झाली का नाही झाली, राईट?
हो, हो. हं.
त्या क्षणी निवडणूक आयोगाचे काय म्हणू आपण त्याला प्रवक्ते म्हणून कोण बोलतोय? bjp चे नेते बोलतायत.
हं. खरं आहे.
निवडणूक आयोग बोलत नाहीये जास्त, बरं काय, तो म्हणतो प्रतिज्ञापत्र द्या.
हं. हं.
आता तू मला सांग, कोणताही आरोप समजा मला पोलीस स्टेशनला जाऊन सांगायचं की माझ्या घरात चोरी झाली,
हं. हं.
तक्रार लिहून देणं तुमचं काम आहे आणि तपास करणं तुमचं काम आहे.
हो.
तुम्ही माझ्याकडे प्रतिज्ञापत्र कसं मागू शकता?
हं.
माझ्या घरात चोरी झाली याचं मी प्रतिज्ञापत्र कसं लिहून देऊ?
हं, हं.
आणि त्याची गरज काय? मी तक्रार लिहून देतोय ना तुम्हाला, तपास करणं तुमचं काम आहे.
हं, हं. हो, हो. खरं आहे.
मग हा जन आक्रोश जो आहे लोकांचं सोडून द्या आपण, पण congress या देशात जे काही कोटी आज त्यांचे सदस्य आहेत किंवा समर्थक आहेत, बरोबर, त्यांनी हा आपल्या आक्रोशाचा, जन आक्रोशाचा विषय बनवलाय का?
हं. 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 हो. हं.
नाही. आता त्याच्या उलट जाऊन सांगतो, अण्णा हजारेचं फालतू आंदोलन, खरं तर विषय फालतू होता,
हं. हं, हं.
काय जनलोकपालचा विषय होता फक्त. तो जनलोकपाल अजूनही खऱ्या अर्थाने अस्तित्वात आलेला नाही, वस्तुस्थिती आहे की नाही?
हं.
पण जनलोकपाल अण्णा हजारेच्या आंदोलनाने अख्ख्या देशातला मीडिया कामाला लागला,
हं. खरं आहे.
अख्ख्या देशातली जनता त्याच्यामुळे गुमराह झाली.
हं.
म्हणजे एखाद्या फालतू विषयावर यांना देश पेटवत आला. मग एवढा महत्वाचा विषय की जिथे आपलं मत खरोखर आपण ज्याला दिलं त्याला पोचलं की नाही पोचलं, आणि बोगस मतदार किती होते, डुप्लिकेट किती होते, आणि दहा दहा पंधरा ठिकाणी मतदान करणारे कोण होते, हा तुला सांगतो भारतीय लोकशाहीच्या जीवनातला हा सगळ्यात महाभयंकर धक्का देणारा
हं. हं.
मी त्याला आरोप म्हणणार नाही, घोटाळा आहे.
घोटाळा. हं. हं.
हा एवढा मोठा घोटाळा होऊनही आज देशाचं चित्र काय आहे?
खरं खरं.
आज देशातल्या कोणत्या राष्ट्रात आज प्रजा स्वातंत्र्य दिन आहे आज, बरोबर?
हो.
आम्ही आज स्वातंत्र्य नाही आहोत हे आम्हाला सांगायची आता गरज पडते.
हं. हं.
कारण जर आमचं मतच सुरक्षित नसेल तर आम्ही स्वतंत्र कसे?
हं.
जर आम्ही आता बघा, आता दुसरा प्रश्न सर्वोच्च न्यायालय म्हणालं आधार कार्ड तुमच्या नागरिकत्वाचा पुरावा मानला जाणार नाही.
हं. नाही. हं.
मग आमचा नागरिकत्वाचा पुरावा काय? मग आधार कार्ड नाही, पॅन कार्ड नाही, राशन कार्ड नाही, ड्रायव्हिंग लायसन्स नाही,
हं, हं.
मग आम्ही नागरिक आहोत की नाही?
खरं आहे सर. मग आता सर हं, हं.
आ
आता ही जी मत चोरी उघड होते ते कसं सिद्ध करावं?
बोल.
आता ते निवडणूक आयोग तर मान्य करणार नाहीये, म्हणजे ते तर शपथपत्रावर लिहून द्या म्हणते. मग याचं पुढचं चित्र कसं असणार आहे? राहुल गांधींचं पुढची स्टेप कशी असणार आहे? कारण आता राहुल गांधींचा जो चेहरा आहे तो एकेकाळी पप्पू म्हणून लोक त्याच्याकडे बघत होते, म्हणजे भाजपच त्यांनी भाजपनी त्यांची इमेज अशी तयार केली होती की पप्पू बालिश विधानं करतात वगैरे असं चित्र होतं एकंदरीत. पण आता जो आक्रमक राहुल गांधी आलेले आहेत तर त्यांचं पुढं चित्र कसं असेल की भाजपाची सत्ता कशी हाणून पाडतील ते, काँग्रेसला कसे चांगले दिवस येतील, याबद्दल थोडंसं मला जाणून घ्यायचं होतं. तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे की भाजपकडे जसं धार्मिक, सांस्कृतिक वेगवेगळ्या शाखा आहेत त्या माध्यमातून ते राजकीय चित्र बदलतात, परंतु काँग्रेसकडे तसे चित्र नाहीये, सांस्कृतिक नाही, धार्मिक नाही, फक्त राजकीय दृष्टिकोनातून ते विरोध करतात किंवा आपली टीका करतात, इमेज उभी करतात. पण आता काँग्रेसनं काय केलं पाहिजे, पुढचं चित्र कसं असेल याबद्दल थोडं विचारायचं होतं.
हे बघ, पहिली गोष्ट अशी आहे की आज देशामध्ये लोकशाहीचा खंदा आधारस्तंभ म्हणून ज्याच्याकडे पाहावं असे नेते राहुल गांधी आहेत, यात का नाही?
हं. हो, खरं.
राहुल गांधी हे काय म्हणून आपण त्याला आपल्याही पेक्षा मोठे झालेले आहेत स्वतःच आणि स्वतःच्या प्रबळ प्रयत्नांनी.
हो. हं, हं.
त्यांची मग भारत जोडो यात्रा असो, त्यांनी आतापर्यंत केलेली सर्व प्रकारची भाषणं असो किंवा इशारे असो, अगदी त्यांनी
हं. हं, हं. vote चोरीचं प्रकरण पुढे आणलेलं असो. हां.
हा हा आता हे vote चोरीचं प्रकरण मात्र भारतीय लोकशाहीला सगळ्यात मोठा हादरा देणार आहे मी मग अशी म्हणालोच.
हं. हो, हो.
आता गरज काय आहे, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची ही जबाबदारी आहे की त्यांनी गावोगाव घरोघर जाऊन संघाचे लोक जसा प्रचार करत असतात फालतू, म्हणजे अगदी राम मंदिर होणार होतं तिकडं, इथे घरोघर अक्षता वाटत होते बघ, आठवतंय?
हं. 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 हो, खरं आहे, खरं आहे. आमच्या घरी पत्रिका द्यायला आले होते तर.
वाटत होते.
हां, हां.
हा, मी माझ्या दारातनं हाकलून दिलं त्यांना, अक्षरशः हाकलून दिलं बरं का.
हं. हं, हं.
हा, फेसबुकवर मी लिहिलं होतं, मी शिव्या खाल्ल्या लोकांच्या.
हं, हं.
परंतु आमच्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा या उत्तरेतल्या संस्कृतीशी मुळात संबंध काय, हा सांस्कृतिक प्रश्न आहे.
हं, हं. हं, हं.
आपण मागे याच्यावर चर्चा केलेली आहे, पण तो भाग जाऊ दे, आपण त्याबद्दल बोलत नाही आहोत, तो भाग वेगळा.
खरं आहे. हो. हं. हं.
महत्वाची गोष्ट अशी आहे की या आंदोलनाला जसं लोकपाल आंदोलन अण्णा हजारेने त्याला एक व्यापक देशव्यापी किंवा जागतिक रूप दिलं होतं त्या आंदोलनाला, लक्षात घे, तसं रूप आपल्याला या आणि काँग्रेसच्या किंवा राहुल गांधींच्या त्या सर्वात महत्वाचा मुद्दा आहे.
हं. हं, हं, हं. हं, हं.
या मुद्द्याला जर तार्किक परिणतीपर्यंत नेलं नाही
हं, हं.
तर हा मुद्दा काय होईल, हा फुसका बाहेर ठरेल मग.
हं, हं. खरं खरं.
म्हणजे bjpची टीम कामाला लागलेलीच आहे हास्यास्पद ठरवण्यासाठी, त्या मुद्द्याला सुद्धा
हं. खरं
लागलेलीच आहे, हास्यास्पद ठरवण्यासाठी लागलेलीच आहे आणि ते हळूहळू त्याचं प्रमाण वाढत जाणार.
लागले ते. हं. हं.
आज आम्ही राहुल गांधी सत्यच बोलतायत आणि याची तपास व्हायला पाहिजे. मी काय म्हणतो, समजा राहुल गांधी खोटं बोलत आहेत असं गृहीत धरा,
हं. हं, हं.
पण त्याला तपास करणार कोण?
हं.
हा तपास त्याचा झाला पाहिजे आणि निपक्षपातीपणे झाला पाहिजे. पण आज निवडणूक आयोग bjpच्या हातात, supreme court, high court, local court bjpच्या हातात, सरकारी यंत्रणा जी राबते आहे ती bjpसाठी राबते आहे.
हं. हं, हं. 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 हं.
अशा स्थितीत आपल्यासारख्या सुजाण नागरिकांचं, congress कार्यकर्त्यांचं काम हे आहे की आपण ओळखावं का लोकशाहीचा किंवा घटनात्मक लोकशाहीचा अंत आहे आणि आपण या अंतापासून आपण वाचायचं कसं जर असेल तर आपल्याला आता असं करावं लागेल.
हं. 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 हं.
तर मी सांगतो, यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करावं लागेल.
हं.
आता
हं. खरं आहे सर.
आपण ते आरोप करणार, आपण उत्तर देत बसणार, ते काहीतरी करणार, आपण उत्तर देत बसणार.
हं.
हा, हे आता थांबवायला पाहिजे कम्प्लीट साफ.
हं. खरं आहे. हं.
आता आपण त्यांच्यावर आणि सत्याच्या आधारावर जे आरोप, आता तुला माहिती आहे गेले दहा बारा वर्ष मी म्हणतोय की सरस्वती नदी ही भारतातली नाही, घग्गर नदी सरस्वती नाही, हे पुराव्यानुसार पटवून द्यायला मला कोणी आलं नाही.
हं. हं, हं. खरं आहे.
हिंदू धर्म वैदिक धर्म वेगळा आहे, तो तो वेगळा विषय, सिनोलीचे हे म्हणजे त्या काळापासून अडीच हजार वर्ष पाच हजार वर्षापूर्वीचा इसवी सन पूर्वीच्या इतिहासापासून त्या अगदी छत्रपती शिवाजी महाराज पेशवेकालीन इतिहास याच्यावर सुद्धा आपल्याला त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करावं लागेल की हे बघा हे असं आहे, काय म्हणणं आहे तुमचं, आणि पुराव्यानिशी लक्षात ठेव.
हं. हं. हं, हं, हं.
इथे ते लोक बाष्कळ विधानं करू शकतात, त्यांची योग्यताच ती आहे, त्यांना अभ्यास नसतो, हे लक्षात आलेलं आहे.
हं, हं. हं. हं.
मी तर अनेक चर्चांमध्ये म्हण, लेखांमध्ये म्हण, माझ्या लक्षात आलेलं आहे की यांच्याकडे कसलाही अभ्यास उरलेला नाही.
हं, हं.
परंतु त्याच वेळेस दुसरी बाजू ही पण आहे की आपल्याकडे अभ्यास करणाऱ्या लोकांची मोठी फळी नाही आहे, असली तरी ती विखुरलेली आहे.
हं, हं. हं, हं.
लक्षात घे, म्हणजे अशोक राणा आहे, राह साळुंके आहेत, किंवा असे काही महाराष्ट्रामध्ये आहेत की जे सांस्कृतिक ऐतिहासिक गोष्टीबद्दल हे करू शकतात, किंवा इंद्रजित सावंत आहेत.
हं.
म्हणजे वैचारिक मतभेद काही असू देत, तो सोडून दे, ते मतभेद कोणातही असतात, म्हणजे नवरा बायकोतही असतात, परंतु वैचारिक बाजू कोणाची आहे? वैचारिक बाजू ही समतेची, न्यायाची आणि भारतीय घटनात्मक लोकशाहीची आहे. अशा वेळेस यांचा आपल्याला एक काय म्हणतो लूज ऑर्गनायझेशन म्हणू आपण त्याला, म्हणजे संघटना नव्हे पण एकमेक संपर्कात राहून एकमेकांशी चर्चा करून कधीतरी एखादं संमेलन आपल्याला भरवायला पाहिजे. माझी congressला उलटी congressला विनंती, कारण त्याचा पक्ष मोठा आहे,
आता आता hanumant hanumant pawar एक प्रवक्ते congressचे पुढे येत आहेत, चांगले चांगले मुद्दे मांडतात ते आणि प्रत्येक
hanumant pawarही चांगले आहेत. त्यानंतर प्रकाश जे साताऱ्याचे, त्यांचं आडनाव मला आठवत नाही, नाव प्रकाश आहे त्यांचं, भरपूर आहेत बरं का. यांची संख्या या bjpच्या किंवा संघाच्या तथाकथित बाष्कळ विचारवंतांपेक्षा फार मोठी संख्या आहे.
खरं आहे सर, संख्या भरपूर आहे, पण त्यांना व्यासपीठ नसतंय असं थोडं जाणवतंय.
व्यासपीठ नाही, नाहीये व्यासपीठ बरं का. आणि व्यासपीठ म्हणजे काय, त्यांना पैसे देऊ नका, त्यांना जाण्याचं भाडे देऊ नका, हम्म पण प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी यांचे जर काय म्हणतो आपण त्याला, काय खरं सत्य काय असं आठवड्याला म्हण, महिन्याला म्हण, सातत्याने जर प्रत्येक जिल्ह्यात जर चालू ठेवलं, त्या त्या जिल्ह्यातल्याच समविचारी विचारवंताला बोलवून तर त्यातनं लोकांचे डोळे उघडायला फार मोठी मदत होईल. कारण आता निवडणुका लांब आहेत, लक्षात ठेव, आपल्याकडे वेळ आहे, ही चांगली गोष्ट आहे, वेळ आहे. आपण जर येत्या तीन साडेतीन वर्षामध्ये जर खऱ्या अर्थाने जगाची भारतीयांचं डोळे उघडू शकत नाही, असं होऊ शकत नाही, पण आपण त्यासाठी सातत्याने प्रयत्न करावे लागतील. दोन लोक येतील, दहा लोक येतील, दहा हजार येतील, बरोबर, परंतु ते करावं लागेल. त्यानंतर विचारवंतांना आता भीती काय वाटते मेन, की माझ्यावर केस करतील, मला आत टाकतील किंवा मला मर्डर करतील किंवा मला मारतील किंवा माझ्या तोंडाला, जसं प्रवीण गायकवाडांच्या तोंडाला काळं फासलं गेलं तसं माझं काहीतरी होईल. हम्म या भीतीपासून त्यांना भीतीमुक्त निर्भय करावं लागणार आहे. म्हणजे रवींद्रनाथ टागोरांच्या शब्दात भीतीमुक्त करावं लागणार आहे. आणि व्यक्तिगत लेवलचे लढे आता हे सामुदायिक लढे बनवावे लागतील. नाही तर मी एक म्हणणार, अशोक राणा दुसरं म्हणणार, काहीतरी म्हणणार, हे जे चाललंय ना हे सध्या भारताला योग्य नाही.
हं. हं.
भारताला एक जर खरोखर सक्षम लोक राष्ट्र उभं राहायचं असेल तर प्रत्येक विचारवंताची, प्रत्येक इतिहास अभ्यासकाची, प्रत्येक राजकीय नेते तर राजकीय जे आहे ते करत राहतील ते, बरं का, त्यांना आपला पाठिंबा असेल बरं का, पण आपली जबाबदारी जिथे जिथे आपली क्षमता आहे, समजा एखादा शिक्षण क्षेत्रातला शिक्षण विचार मांडणारा तज्ज्ञ असेल, या सगळ्या लोकांना bjpचं शिक्षण धोरण तर सगळ्यात थर्ड क्लास आहे, पण त्याच्याबद्दल congress ने जेवढं आवाज उठवायला पाहिजे होता तेवढा उठवलाय का?
हं, हं. खरं आहे. हं. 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 हं, हं. नाही.
म्हणजे आपण महत्वाच्याच गोष्टींकडे दुर्लक्ष करतोय.
हं, हं. हं, खरं आहे सर.
ते दुर्लक्ष करून कसं चालेल?
हं, हं, हं. अ, तर जाता जाता दोन ओळी सर, शॉर्टमध्ये काय आपलं अ, अ, निष्कर्ष काढता येईल तेवढं श्रोत्यांसाठी काय केलं पाहिजे?
माझा निष्कर्ष एकच आहे, भारत हा सहिष्णू देश आहे.
हं, हं.
भारतात हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन या ज्या परंपरा आहेत हे हातात हात घालून वाढलेले आहेत.
हं. हं.
तुम्ही कोणाचा इतिहास असा तोडून बाजूला वेगळा असा आयसोलेटेड काढू शकत नाही.
हं.
हा सामूहिक इतिहास आहे, सामूहिक इतिहास आहे.
हं.
आणि भारत देश हा मुळात देश नव्हता, हा अनेक राज्यांमध्ये विभागलेला, प्रांतांमध्ये, भाषांमध्ये विभागलेला एक भूखंड होता.
हं. हं.
म्हणजे ज्याला भूखंड म्हणण्यापेक्षा उपखंड, ओके, भारतीय उपखंड म्हणतो.
हं, हं. हं.
त्याला राष्ट्र बनवायची जी महान कर्तबगारी दाखवली ती ही अठराशे पंच्याऐंशी साली स्थापन झालेल्या congress ने, आणि त्याच्यावर कळस चढवला महात्मा गांधींनी, आणि त्याला महात्मा गांधींच्या स्वप्नातला भारत उभा करण्याची जबाबदारी घेतली पंडित नेहरूंनी.
हो. हं. हो.
त्यानंतर इंदिरा गांधी, राजीव गांधी यांनी तर आपल्या देशासाठी प्राण गमावलेले आहेत.
हं, हं.
आणि राहुल गांधींनी पुण्याच्याच कोर्टामध्ये जो त्यांच्या वकिलांनी अर्ज दिला होता की माझ्या जीवाला धोका आहे, आता राहुल गांधी घाबरत नाही, त्यांचा अर्ज मागे घेतला, मी अजिबात घाबरत नाही म्हणून, बरोबर.
हं, हं. खरं आहे. हं.
पण त्यांच्याही जीवाला धोका आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
हं, हं, हं.
अशा स्थितीमध्ये आपण भारतीयांनी एक सहिष्णू भारतीय म्हणून, इथे पक्षीय राजकारणाचा हा विषयच नाहीये, खरं सांगतो.
हं. हो.
हा congress की bjp हा एवढाच प्रश्न आहे.
हं.
का congress का पाहिजे? कारण congress सेक्युलर आहे, सहिष्णू आहे, लोकशाहीवादी आहे.
हं. हं, हं.
त्याच्या अत्यंत विरुद्ध टोकाची तत्वप्रणाली ही bjpची आहे.
हं, हं. खरं आहे.
आपल्याला काय निवडायचं आहे हे आपणच ठरवायचं आहे. आणि मी तर नेहमी महात्मा गांधी तर तुला माहीतच आहे, महात्मा गांधी हे माझे जीवनातले सर्वात महान आदर्श आहेत.
हो. हं.
मग त्यांच्या छत्रछायाखालचे पंडित नेहरू असेल, सरदार पटेल असतील, इंदिरा गांधी असतील, राजीव गांधी असेल, आता त्यांचे सुपुत्र राहुलजी असतील.
हं.
आणि त्या विचारधारेवर विश्वास ठेवणारे जे काही लोक आहेत, म्हणजे ते उत्तर भारतातले असोत की दक्षिण भारतातले असोत, त्यांची आज जबाबदारी काय आहे?
हं. हं.
ही स्वतःच्या राज्याची संस्कृती, भाषा,
हं.
परंपरा कायम ठेवून एकमेकांशी कसं आपल्याला शक्तिशाली बनता येईल आणि एक राष्ट्र म्हणून खऱ्या अर्थाने एक महासत्ता बनता येईल.
हं.
भारत महासत्ता खरं नेहरूंच्या काळातच बनला होता.
हं.
म्हणजे कोणत्या अर्थाने अलिप्ततावादी चळवळीचं नेतृत्व त्यांनी घेतलं, त्यांनी ती सुरू केली.
हं.
त्यातनं भारत किंवा पंडित नेहरू हे जागतिक नेते बनले.
हं.
त्यामुळं आज आपल्याला वेगळ्या अर्थाने असंच करण्याची गरज आहे.
हं, हं.
त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्या नव्या वाटा आपल्याला बनवावं लागणार आहेत आणि ह्या जर आपण बनवल्या तर आपण नक्की यशस्वी होऊ. नाही, तुला सांगतो, भारत देश हा अखंड राहू शकत नाही यांच्या पद्धतीने.
हं.
आज बघ, नॉर्थ ईस्टची राज्य आहेत, ईशान्य पूर्व भारतातली, आज ती स्थिती काय, मणिपूरची स्थिती काय, काश्मीरमधली स्थिती काय आहे, लद्दाखमधली स्थिती काय आहे, पंजाबमधली स्थिती काय आहे.
हं. हं. हं.
पंजाबमधला विद्रोह जरी छुपा असला, दबला असला, संपवला असला तरी आज खलिस्तानवादाचे समर्थक कॅनडा वगैरे देशांमध्ये, इंग्लंडमध्ये आहेत.
हं. खरं.
एल टी टी संपवली, एल टी टी संपवली, कोणी संपवली? काँग्रेसने संपवली, लक्षात घे.
हं.
प्रभाकरणला कोणी संपवलं? congress संपवलं. काँग्रेसने आपल्या चांगल्या गोष्टीचा गाजावाजा कधीच केला नाही.
हं, हं.
आता दुर्दैवाने, खरं म्हणजे ते नाही, परंतु दुर्दैवाने आता ते त्यांचं कमजोरीच म्हणावी लागते.
हं.
त्यांना हे सांगता झालं नाही की आम्ही काय केलं. चीनशी लढताना नथुला खिंड आम्ही राखली, आम्ही काय काय राखलं
हं.
हे आम्ही सांगत नाही. आज काय राहिले, काय नाही राहिलं. आणि आता सुप्रीम कोर्ट उपदेश करतोय राहुल गांधींना.
हं. खरं आहे सर, जे आता आता सध्या उलट चित्र आहे. भाजप जे केलं नाही ते पण आम्ही केलं म्हणून सांगतो. तसं <laughs> तर मला हेच विचारायचं होतं सर, राहुल गांधींचं पुढचं पाऊल काय असेल किंवा भविष्य काय असेल आणि
मग राजीव गांधींनी त्यांचं पाऊल निश्चित आहे बरं का.
हं.
भारतातले काँग्रेसी आणि त्या समविचारी लोक काय करणार आहेत हा खरा प्रश्न आहे.
हं. हं, हं.
आणि सध्या तरी मला काही तसं वाटत नाहीये, काही दिसत नाहीये.
हं.
नाही तर आज पंधरा ऑगस्ट आहे, आज पंधरा ऑगस्टला अख्ख्या देशातनं मोर्चे निघाले असते,
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
स्वातंत्र्य वाचवा ही घोषणा पाहिजे होती.
हं, हं. हो, हो, हो. खरं आहे सर, वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मराठी दर्शनवर आपले विवेचन पर व्हिडिओ असे चालू असतात. अनेक चर्चांवर आपण भविष्यात ही चर्चा करत राहू अनेक विषयांवर. सर भेटत राहू. वेळ दिल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. Thank you.